नमस्कार. आज दिनांक 27 सप्टेंबर 2025, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळासरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आपण आज परिसर अभ्यास अंतर्गत रंगोत्सव व समृद्धी कार्यक्रम याविषयी आपल्या विद्यार्थ्यांनी मानवी शरीरातील अंतर्गत व बाह्य जी रचना आहे याविषयी माहिती सांगणार आहे. आणि बाह्य रचनेमध्ये, बाह्य अवयवामध्ये जी त्वचा, नाक, डोळा आणि कान याविषयी आपले विद्यार्थी विस्तृत स्वरूपात माहिती सांगणार आहेत. तसेच जी मानवी शरीरातली जी अंतर्गत रचना आहे त्या अंतर्गत रचनेमध्ये मेंदू हा आपल्या शरीराचा मुख्य अवयव असतो, जो की आपल्या शरीरावर सगळं नियंत्रण मेंदूचं असतं. मेंदूविषयी ग्रास नलिका, फुफ्फुसे, हृदय आणि पोकळ्या याविषयी पण आपले विद्यार्थी व्यवस्थित अशी माहिती सांगणार आहेत. मानवी शरीराची जी बाह्य रचना आहे या बाह्य रचनेविषयी जी त्वचा, नाक याविषयी आपल्या इयत्ता चौथीत शिकणारी चेतना ही माहिती सांगणार आहे. बोलायचं होतं.
मानवी शरीरात महत्त्वाचे पाच ज्ञानेंद्रिय आहेत. मी त्यातील तीन महत्त्वाचे ज्ञानेंद्रिय सांगणार आहे. जीभ. जीभ या ज्ञानेंद्रियामुळे चव ओळखण्यास मदत होते. जिभेच्या हालचालीमुळे आपण बोलू शकतो. जिभेचा वापर अन्न तोंडात फिरवण्यासाठी आणि गिळण्यासाठी केला जातो. त्वचा. त्वचा या ज्ञानेंद्रियामुळे आपले स्पर्श ज्ञान होते. त्वचा शरीरात पिण्याचे प्रमाण नियंत्रित करते. त्वचा बाह्य जगातील हानिकारक घटकापासून शरीराचे संरक्षण करते. नाक. नाकामुळे आपल्याला गंध ज्ञान प्राप्त होते. श्वासोच्छ्वास, हवेचे शुद्धीकरण यासारखी कार्य करते. नाकातील विशेष पेशीमुळे आपल्याला विविध सुगंध आणि वास ओळखता येतात. धन्यवाद.
बाह्य अवयवामध्ये पुढील जो भाग आहे डोळा व कान याविषयी माहिती सांगणार आहे मेघराज. हे मेघराज, बोलायचं होतं.
डोळा. डोळा या ज्ञानेंद्रियामुळे आपल्याला पाहण्याचे दृष्टी ज्ञान प्राप्त होते. डोळ्याची रचना प्रकाश शोषून घेण्यासाठी आणि रंग ओळखण्यासाठी बनलेली असते. डोळ्यातील विशिष्ट पेशी प्रकाश आणि रंगातील फरक ओळखण्यास मदत करते. त्यामुळे आपण रंग आणि वस्तूंची हालचाल पाहू शकतो. कान. कान या ज्ञानेंद्रियामुळे आपण ऐकू शकतो. कान शरीराचा तोल सांभाळण्याचे कार्य करते. कान हे एक जटिल अवयव आहे. धन्यवाद.
अंतर्गत अवयवामध्ये, मानवी अंतर्गत अवयवामध्ये अतिशय महत्त्वाचा असं जो अवयव आहे हृदय, या हृदयाविषयी माहिती सांगेल इयत्ता चौथीची पूर्वा.
मानवी हृदय छातीच्या मध्यभागी असलेला एका स्नायूचा अवयव आहे, जो शरीरात ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचे वहन करण्यासाठी रक्त पंप करतो. यात चार कप्पे असतात आणि ते हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीचा मुख्य भाग बनवते. हृदयाचे मुख्य कार्य शरीरातून डिऑक्सिजनेटेड रक्त गोळा करणे, फुफ्फुसात पाठवणे, फुफ्फुसातून ऑक्सिजनेटेड रक्त घेऊन वितरित करणे हे आहे. मानवी हृदयाची रचना. चार कप्पे. हृदयामध्ये चार कप्पे असतात. हृदयामध्ये चार कप्पे असतात. वरले दोन कप्पे उजवे कर्णिका आणि डावे कर्णिका आहे आणि खालचे दोन कप्पे उजवे वेंट्रिकल आणि डावे वेंट्रिकल आहे. हृदयाच्या भिंतीचे थर. हृदयामध्ये तीन थर असतात. बाहेरील थर एपिकार्डियम असतो. झडपा. हृदयामध्ये झडपा असतात, ज्या रक्ताचा प्रवाह एकाच दिशेने ठेवतात. मानवी हृदयाचे कार्य रक्तपंप करणे. हृदय शरीराच्या सर्व भागांना रक्तपुरवठा करते.
मानवी शरीरातील बाह्य अवयवानंतर आपण अंतर्गत अवयवांविषयी माहिती पाहणार आहोत. या अंतर्गत अवयवामध्ये आपला अंतर्गत अतिशय महत्त्वाचा असणारा अवयव फुफ्फुस. या फुफ्फुसाविषयी माहिती सांगेल इयत्ता चौथीचा विद्यार्थी अथर्व.
आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीराला पुरवली जाते. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीराला पुरवली जाते. त्यांना फुफ्फुसे म्हणतात. मानवाला दोन फुफ्फुसे असतात, एक उजवीकडे आणि दुसरे डावीकडे. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडे मोठे असते. नाकावाटे हवा फुफ्फुसात जाते, ती ज्या श्वासनलिका, ब्रॉन्की आणि शेवटी अल्व्हिओलीपर्यंत पोहोचते, जिथे हवेतील ऑक्सिजन रक्तात मिसळते. फुफ्फुसांचे कार्य. ऑक्सिजन फुफ्फुसात हवेतील प्राणवायू रक्तात शोषून घेतात, ज्यामुळे शरीरातील प्रत्येक पेशीला आवश्यक असलेले ऑक्सिजन मिळते. कार्बन डायऑक्साईड. शरीरातील टाकाऊ वायू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसाद्वारे गोळा करून श्वास सोडताना बाहेर पडतात. रासायनिक संतुलन. शरीरातील बाष्प आणि काही रासायनिक
मानवी शरीरातील अंतर्गत अवयवामध्ये पुढील अवयव आहे ग्रासनलिका. ग्रासनलिका याविषयी माहिती सांगेल भावेश.
तोंडातील घास जठरापर्यंत साठी वक्षपोकळी एक नळी असते, तिला ग्रासनलिका म्हणतात. मानवी ग्रासनलिका सुमारे 25 सेंटीमीटर लांब असते. ही एक स्नायूची बनवलेली नळी आहे. ही घशाची पोकळी पोटाशी जोडते आणि मान, वक्ष, उदर या तीन शरीर भागातून जाते. कार्य: आपण तोंडात चावलेल्या अन्नाचा घास जठरापर्यंत पोहोचवण्याचे हे तिचे मुख्य कार्य आहे. ग्रासनलिकेतील स्नायूच्या अनैच्छिक हालचालीमुळे अन्नाचा घास पोटाकडे सरकतो. ग्रासनलिका ही अन्नाच्या प्रवाहाची एक महत्त्वाची पायरी आहे, जी अन्न सुरक्षितपणे पोटापर्यंत पोहोचण्यासाठी काम करते. धन्यवाद.
मधील पुढील अवयव म्हणजे मुख्य अवयव म्हणजे पोकळ्या. तर याविषयी आपल्याला कुणाल माहिती सांगणार आहे.
मानवी शरीरातील चार मुख्य पोकळ्या असतात: शिरपोकळी, वक्षपोकळी, उदरपोकळी, कटिपोकळी. या शरीरात
अंतर्गत अवयवांमधील पुढील मेंदू या विषयी इयत्ता चौथीची श्रावणी ही आपल्याला माहिती सांगणार आहे.
मी मानवी मेंदू. मानवी मेंदू हा शरीरातील सर्वात गुंतागुंतीचा अवयव आहे, जो विचार, स्मृती, भावना, शारीरिक हालचाली आणि शरीराच्या इतर सर्व क्रिया नियंत्रित करतो. मध्यवर्ती मज्जासंस्थेचा एक भाग असून कवटीमध्ये स्थित असतो आणि सुमारे 1 किलो 400 ग्रॅम किलो वजनाचा असतो. यामध्ये अजिबावेदी चेतापेशी असतात, जे रासायनिक आणि विद्युत सिग्नलद्वारे एकमेकांशी संवाद साधतात. मेंदूचे मुख्य भाग म्हणजे सेरेब्रम, ब्रेनस्टेम आणि सेरेबेलम. मेंदूच्या रचना व कार्य. सेरेब्रम, मोठा मेंदू, विचार, शिकणे, स्मृती आणि भावनांसाठी जबाबदार असतो. ब्रेनस्टेम श्वास घेणे, हृदय गती नियंत्रित करणे आणि शरीराचे तापमान यासारख्या मूलभूत क्रियांचे नियमन करते. सेरेबेलम शरीराच्या हालचाली आणि समन्वय नियंत्रित करतो. चेतापेशी, या पेशी रासायनिक आणि विद्युत सिग्नलद्वारे एकमेकांशी विद्युत सिग्नल पाठवून माहितीची देवाणघेवाण करतात. मेंदूची प्रमुख कार्य: नियंत्रण, शरीरातील सर्व ऐच्छिक आणि अनैच्छिक क्रिया नियंत्रित करतो. संवेदी प्रक्रिया, दृष्टी, स्पर्श, ऐकणे आणि चव यासारख्या इंद्रियांकडून येणाऱ्या माहितीवर प्रक्रिया करतो. समन्वय, शरीराच्या वेगवेगळ्या भागातील कार्याचे समन्वय साधतो. शिकणे आणि स्मृती, शिकण्याची क्षमता आणि आठवणी तयार करणे व संग्रहित करण्याचे कार्य करतो. मेंदूविषयी काही महत्त्वपूर्ण तथ्ये. मेंदू सुमारे 60% चरबीचा बनलेला असतो. मेंदूला योग्य कार्य करण्यासाठी रक्तभिसरण आणि ऑक्सिजनची आवश्यकता असते. मेंदूतील उजवी बाजू डाव्या बाजूचे नियंत्रण करते आणि डावी बाजू उजव्या बाजूचे नियंत्रण करते. धन्यवाद.
अशा प्रकारे मानवी शरीरातील बाह्य व अंतर्गत रचना याविषयी आपल्या विद्यार्थ्यांनी जे बाह्य रचना आहे त्याविषयी आणि ज्या अंतर्गत रचना आहे याविषयी विस्तृत माहिती सांगितलेली आहे. त्याचे कार्य, रचना कशी आहे, आपल्या शरीरात या रचनेचा फायदा काय होतो, आपल्या शरीरातील जे सर्व हालचाली असतात या सर्व हालचाली व्यवस्थित चालण्यासाठी या शारीरिक अवयव कसे फायद्याचे आहेत आणि ते आपलं कार्य कसं करतात याविषयी विद्यार्थ्यांनी खूप छान अशी माहिती सांगितलेली आहे. धन्यवाद.